तुम्हा सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण साडी एकदम परफेक्ट फिटिंगला कशी नेसायची ते बघितलं आणि आजच्या व्हिडिओमध्ये ऑलरेडी आपण साडी pre plate करून व्यवस्थित फोल्ड करून कशी ठेवायची ते बघणार आहोत. त्याआधी आपण pre plate केल्याचे फायदे काय, जर तुम्ही एखाद्या लग्न समारंभासाठी जाणार असेल, खूप गर्दी असेल तिथे तुम्हाला साडी घालण्यासाठी तेवढासा वेळ नसेल तर असं pre pleating केल्यामुळे काय होतं की तुम्हाला बघितलं तर साडी घालण्यासाठी कमी वेळ लागतो आणि तुमची साडी एकदम पद्धतशीर साऊथ इंडियन ब्राईडसारखी चापून चोपून दिसते. हे आहे प्री प्लेट्स पाडल्याचे फायदे. आणि आता आपण प्री प्लेट्स म्हणजे आधी साडीला बघितलं तर प्लेट्स वगैरे पाडून व्यवस्थित घडी कशी करून ठेवायची हे व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेऊया. त्यासाठी आपल्याला सगळ्यात आधी ज्या आपण साडीला प्लेट्स पाडतो कमरेच्या इथे, त्या प्लेट्स पाडून तिथे आपल्याला पिन लावून घ्यायची. आता तुम्ही बघू शकता इथे एक मी वरती पिन लावून घेतलेली आहे आणि तशीच खालच्या बाजूला सुद्धा पिन लावून घेणार आहे. इथे आपण खांद्यावरच्या प्लेट्स काढून घेणार आहे. जसे आपल्याला पदराची उंची हवी त्यानुसार आपल्याला प्लेट्स काढून घ्यायचे आहेत. आणि बघितलं तर खाली एक आणि वरती खांद्यावर जिथे आपण पदर लावतो तिथे एक पिन लावून घ्यायचे आहे. आता ज्या चेस्टवरच्या ज्या आपल्या प्लेट्स येतात त्या प्लेट्सचं बघितलं तर लक्षात राहाव्या म्हणून मी इथे बघितलं तर एक सेफ्टी पिन म्हणजे जो आपल्या केसांचा पिन होतो तो किंवा सेफ्टी पिन आपल्याला लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला लक्षात येईल की आपल्या प्लेट्स कुठपर्यंत येतात. कोणाच्याही लग्नाला जाताना मी आधीच असं साडीचं pre plate करून ठेवते. त्याच्यामुळे काय होतं की लग्न स समारंभ किंवा कोणताही कार्यक्रम असेल तेव्हा आपला साडी घालण्यामधला जो वेळ जातो तो तेवढासा जात नाही आणि साडीसुद्धा चापून चोपून छान बसते. आणि इथे बघा आता आपल्याला साडीला प्रेस करून घ्यायचं आहे. तर इथे ज्या प्लेट्स कमरेच्या इथे आपण ज्या प्लेट्स पाडतो त्या प्लेट्स बघितल्या तर अशा व्यवस्थित पसरून घ्यायच्या, एकावर एक आल्या नाही पाहिजेत. अशा सगळ्या प्लेट्स आपण व्यवस्थित टेबलावरती पसरून घ्यायच्या आणि मग आपल्याला ते व्यवस्थित प्रेस करायचं आहे. खालच्या बाजूला जो मी पिन लावलेला निऱ्यांना तो काढून घेतलेला आहे आणि या सगळ्या प्लेट्सवरती आपल्याला इस्त्री फिरून घ्यायची. पण इस्त्री फिरवताना आधी आपल्याला व्यवस्थित बघितलं ती सेट करून घ्यायची. सिल्कची साडी असेल तर सिल्कच्या साडीवर मार्क ठेवून आपल्याला इस्त्री गरम करायची. इस्त्री फिरवण्याआधी आधी तुम्ही बघितलं तर डायरेक्ट साडीवर फिरवू नका. कधी कधी बघितलं तर जास्त तापली असेल तर साडी खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे म्हणजे मी तरी व्यवस्थित बघितलं तर पहिल्यांदा खालच्या चादरीवरती इस्त्री फिरव फिरवून बघते.
आणि नंतर मग साडीवर बघितलं तर की जशा प्लेट्स पाडलेल्या आहेत, ज्या प्लेट्स आपण पसरून घेतलेल्या आहेत त्या प्लेट्सवर आपल्याला इस्त्री अशी फिरवून घ्यायची. अशी इस्त्री फिरवल्यामुळे काय होतात की ज्या प्लेट्स आपण पाडलेल्या आहेत, जेव्हा आपण साडी घालतो तेव्हा त्या प्लेट्स आहेत तशा एकदम मस्त छान राहतात आणि साडी बिलकुल फुलत नाही, एकदम मस्त दिसते. आणि बघितलं जो प्लेट्स पाडण्यासाठी आपल्याला वेळ लागतो ते वेळसुद्धा आपला वाचतो. तर इथे बघा आपल्या प्लेट्सला इस्त्री करून झालेली आहे. आता आपण पदराला इस्त्री करून घेणार आहे. तर आता मी पुन्हा माझं बघितलं तर हे जो प्लग आहे तो थोडा लांब आहे म्हणून बघितलं तर इथे पहिल्यांदा मी इस्त्री गरम करून घेते. आणि नवीन साड्यांवर इस्त्री करताना मला थोडी भीती वाटतेच, म्हणून मी व्यवस्थित गरम करून चेक करून आणि मगच इस्त्री करते. आणि तुम्ही बघू शकता प्लेट्स किती छान मस्त एकदम मस्त बसलेल्या आहेत. आता इथे आपल्या कमरेभोवती ज्या प्लेट्स पाडतो त्या प्लेट्स झालेल्या आहेत इस्त्री करून. आता आपण पदराला इस्त्री करून घेणार आहोत. तर पदराला मेन ज्या आपल्या चेस्टवर ज्या प्लेट येतात त्या प्लेटला व्यवस्थित इस्त्री करणं गरजेचं असतं. तर आता सगळ्यात आधी बघा मी इथे पिनअप करून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. त्या पिनअप करून घेतलेल्या भागावरतीच आपल्याला इस्त्री फिरवून घ्यायची, त्यामुळे पदर आहे तसा एकदम छान व्यवस्थित राहतो. आता जो हा पदराचा भाग आहे त्यावर मी व्यवस्थित बघितलं तर इस्त्री करून घेणार आहे. आणि अशा पहिल्यांदा पदर आपल्याला सेट करून घ्यायचा आहे. जिथपर्यंत आपल्या खांद्यावर आपण पिनअप करतो जो पिन तिथपर्यंत येतो तिथे आपण व्यवस्थित इस्त्री करून घेणार आहे. आमच्या इथनं रोड साईडला आमचं घर आहे, त्यामुळे खूप गाड्यांचा आवाज येतो, ते थोडं ॲडजस्ट करून घ्या तुम्ही. तर त्याबाबत सॉरी तुम्हाला, पण आता काय करणार, ऑप्शन नाही मला. तर व्हॉइस ओव्हर देताना असं थोडा आवाज येतोच. आणि इथे बघा आपली इस्त्रीसुद्धा गरम झालेली आहे आणि इस्त्री मी थोडं खाली फिरवून घेते आणि नंतर मग नेहमीप्रमाणे आता पदरावरती आपण बघितलं तर व्यवस्थित इस्त्री फिरवून घ्यायची. अशी इस्त्री फिरवल्यामुळे आपला पदर आहे तसाच एकदम छान व्यवस्थित राहतो. आणि अशा प्रकारे मी सगळ्या पदरावरती इस्त्री फिरवून घेतलेली आहे. आता मेन काय इथे आपण पदर लावलेला आहे त्याच्यावरती प्रेस करायचे, पण जो चेस्टवरती ज्या येतात म्हणजे प्लेट्स दिसल्या पाहिजेत एकदम साऊथ इंडियन ब्राईडला कशा मस्त असे छान वगैरे अशा भरपूर प्लेट्स पाडतात आणि कसं भारी दिसतं. आता आपण काय करणार आहेत की ज्या चेस्टवरच्या प्लेट्स आहेत त्या प्लेट्स आता खांद्यावरती जिथे पिन लावलेला होता, हा पिन आहे खांद्यावरचा, आपल्याला माहिती आहे तो पिन, तिथनं आपल्याला उरलेल्या प्लेट्स आहेत त्या सगळ्या प्लेट्स व्यवस्थित मॅनेज करून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता सगळ्या प्लेट्स मी व्यवस्थित बघितल्या तर क्रमाने अशा व्यवस्थित छान ठेवलेल्या आहेत. जशा आपल्या आपण जशा प्लेट्स पाडल्या त्यानुसार मी बघितलं तर सगळ्या प्लेट्स व्यवस्थित पसरून घेतलेल्या आहेत. आणि या भागाला आपल्याला मेन व्यवस्थित इस्त्री करून घ्यायची, त्यामुळे आपली साडी चेस्टच्या भागामध्ये खूप छान आणि मस्त प्लेट्स पडलेल्या दिसतात एकदम.
आणि सगळ्या प्लेट्स पण खूप छान दिसतात. आणि इथे बघा आता मी त्याच्यावरती बघितलं तर अशा पद्धतीने प्रेस करून घेते. आता बघा व्यवस्थित आपल्याला प्रत्येक जे प्लेट्स आहे तो व्यवस्थित ठेवून आपल्याला हे करून घ्यायचे, इस्त्री करून घ्यायची. आता जास्त नाही, आपल्या चेस्टच्या भागापुरतं आपल्याला इस्त्री करायची आहे. तर बघा तुम्ही बघू शकता एवढ्या भागामध्ये मी इस्त्री करून घेतलेली आहे आणि आपल्या प्लेट्स बघा किती मस्त दिसतात. आता आपल्याला मेन प्लेट्स तर आपण हे केल्या म्हणजे इस्त्री करून घेतलेले आहेत. आता ते फोल्ड कसं करायचं ते मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटत असेल असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आता साडी फोल्ड करत असताना आपण जिथे कमरेभोवतीच्या प्लेट्स पाडलेल्या आहेत त्या प्लेट्स आपण बघितलेल्या आहेत, त्या पहिल्या सगळ्यात आधी टेबलावर ठेवून घेणार आहे. त्यानंतर क प्लेटच्या पुढचा जो भाग आहे त्याला एक घडी घालून त्या प्लेट्सवर पुन्हा ठेवणार आहे. व्हिडिओमध्ये दाख जसं दाखवले तसं त्या पद्धतीनेच आपण तिसरीसुद्धा घडी घालणार आहोत. आता जो बघितलं उर्वरित भाग आपल्याला जेवढ्या भागामध्ये आपण म्हणजे जशा घड्या घातलेल्या आहेत त्याच आकाराच्या आपल्याला घड्या घालायच्या आहेत. आता हा जो उरलेला भाग आहे तो पदराचा आहे आणि मेन तोच व्यवस्थित ठेवणं गरजेचं आहे. तर आपण तो कसाही गुंडाळून ठेवला तर आपण जी इस्त्री केलेली आहे ते सगळं जाणार आहे, त्यामुळे ती ठेवताना मेन महत्त्वाचे काळजीपूर्वक ठेवायचे. आता जो आपण छातीच्या इथे बघितलं ज्या प्लेट्स पाडलेल्या होत्या त्या प्लेट्सच्या बघितलं तर आपल्याला व्यवस्थित फोल्डिंग करणं गरजेचं आहे. तर सगळ्या प्लेट्स आपल्याला व्यवस्थित असं थोडं वरती पकडून सगळ्या प्लेट्स तुम्ही बघू शकता असं हाताने व्यवस्थित करायच्या आहेत. हाताने प्लेट सगळ्या व्यवस्थित केल्यानंतर आपल्याला ती इस्त्री जाऊन द्यायची नाही आणि थोडंसं खाली प्लेट्स हे करून घ्यायचे आहेत, व्हिडिओमध्ये मी जसं दाखवलं आहे तसं. आणि उरलेला पदराचा जो भाग आहे तो आपल्या खांद्यावर टाकून घ्यायचा आहे, म्हणजे उरलेल्या ज्या प्लेट्स आहेत त्याची व्यवस्थित आपल्याला घडी करता येईल. अशा प्रकारे आपण सगळ्या प्लेट्स ठेवून दिल्या आहेत. आता आपल्याला दोन्ही साईडनी सा साडी आहे ती फोल्ड करून घ्यायची आहे. तर तुम्हाला मी दाखवते बघा. आता दोन्ही साईडनी मी अशी साडी फोल्ड करून घेणार आहे आणि उरलेला पदराचा भाग आपल्या खांद्यावरच ठेवायचा आहे. दोन्ही साईडनी साडी फोल्ड केल्यानंतर आपल्याला जो दोन फोल्ड आहे तो एकत्रित करून घ्यायचे आहेत आणि इथे आपली साडीची घडी बसलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता आपल्या ज्या प्लेट्स आहेत त्या आपल्याला व्यवस्थित पाडून घ्यायच्या आहेत. आणि आता उरलेला भाग जो आपण खांद्यावर ठेवलेला आहे तो अशा प्रकारे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित करून घ्यायचा आहे. आणि हा उरलेला भाग आपल्याला मागच्या बाजूला न्यायचा आहे. बघा ज्या चेस्टच्या इथल्या प्लेट्स उरलेल्या आहेत त्या इथे मागच्या बाजूला आलेल्या आहेत. आणि मागच्या बाजूला आल्यानंतर आता आपल्याला पुन्हा ज्या उरलेला जो पदराचा भाग आहे तो वरनं थोडासा रोल करून घ्यायचा आहे आणि पुन्हा मागच्या बाजूला न्यायचा आहे.
आणि हा भाग आपण पूर्ण जेवढा उरलेला भाग आहे तो रोल करून घेणार आहोत. त्यानंतर आपण जो रोल केलेला भाग आहे तो मागच्या बाजूला न्यायचा आहे, तुम्ही बघू शकता. आणि अशा पद्धतीने मध्ये जिथे साडीचा गॅप दिसतोय त्यामधनं आपल्याला व्यवस्थित त्या आतमध्ये टकिंग करून घ्यायचं आहे, आतमध्ये फोल्ड करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी आपल्या प्री प्लेटेड साडीची घडी करून झालेली आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही आधीच साडी फोल्ड करून ठेवू शकता कुठे लग्न समारंभासाठी किंवा कोणत्याही कार्यक्रमासाठी जेव्हा तुम्हाला जायचं असेल तर अशी प्री प्लेट साडी केल्यामुळे काय होतं की तुमचा वेळ वाचतो, साडी घालताना वेळ कमी लागून आपली साडी एकदम छान व्यवस्थित चापून चोपून नेसली जाते. तर असंही प्री प्लेट कसं करायचं ते आपण व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. आणि तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि काही कमेंट्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि तुम्हाला कोणते व्हिडिओ बघायला आवडतील हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि लवकरच भेटूया एका आपण नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.